महाविकास आघाडी आणि मनसेचा जो मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा निघालेला आहे, यासाठी पालघर जिल्ह्यातले जे शेकडो हजार कार्यकर्ते जे आहेत हे आता चर्चगेटमध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिला असतील, पुरुष असतील, हे जे मनसे पदाधिकारी जे आहेत हे या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण बघू शकता, आता मी चर्चगेट रेल्वे स्थानकावरती आहे आणि चर्चगेट रेल्वे स्थानकावरती शेकडो कार्यकर्ते जे आहेत हे सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि अशाच पद्धतीनं पूर्ण पालघर जिल्हा असेल, वसई विरार असेल, या ठिकाणच्या सगळे मोर्चेकरी जे आहेत हे मनसे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे मनसे असतील, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्वच कार्यकर्ते हे मुंबईमध्ये ट्रॅफिक टाळण्यासाठी लोकलने प्रवास करत या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आज या मोर्चामध्ये जे मनसेचे आणि मविआचे नेमके नेते काय भाषण करणार आहेत याकडे या सर्वांचं लक्ष लागलं आहे. विजय गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.